कानात निघाली. काय काढायचं मम्मी? कानातलं मळ, कानात मळ येतोय
नाही खा.
नाही? चिप खायची ते कानात पिना पिना नको घालू रेजा. हा होय,
नाही.
पैसे देऊ दादाकडं आणती का? हम्म? नाही माझ्या संग यायचं तुला चिप आणायला.
हा हा.
हम्म? हे पॅन्ट यायचं अंडर पॅन्टीवर.
हम्म.
हम्म पप्पी दे बघ, पप्पाला पप्पी दे. बाईने पप्पी दिली आम्हाला. काय नाही बाई तुला?
तो
हम्म. परीला खाऊ आणायचंय. काय आणायचं खाऊ? हम्म
शिप
चिप आणायची.
ह
अजून काय आणायचं?
शिप
अजून
पिची
बिस्किट. बरं बरं ठीक आहे. जाऊ किराणा दुकानात आण बिस्किट चिप्स. ते गरम झाले शीट.
अग
चल येतो इकडं, चल चल बस गाडी, चल उचलून घेऊ. चल लागलं का? हं. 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 बस पुसायला नाही गार लागेल तिला, राहू दे. नाही पुसू नको, हे जरा लयच गरम झालंय शीट. जातो हिला खाऊ घेऊन येतो. तर खाऊ घ्यायचं आपल्याला.
खाऊ.
हम्म हम्म
काय देऊ?
चिप्स द्या मला.
चिप्स
रोजचं जेवढं घेतो तेवढं द्या.
काय काय द्यायचं तुम्ही रोज काय बी घेता वेगवेगळं, कसं काय हिशोबाला?
नाही हो, कसं काय चिप्स घेतलं. हा हे द्या, हॅपी हॅपी द्या एक
एक गोष्ट नाही घेत की तुमच्या हिशोबाला लाव.
Happy happy.
अय, कवळे, आता काय म्हणतो?
काय नाही. मग
थोडा पॅक आणून यायचा.
हा ते खानते.
अजून काय घ्यायचं आपल्याला?
ते लोक कसं टाईट हात
ज्यूस घ्यायचं का? ज्यूस ते घ्यायचं.
लगेच टाईट होते म्हणा.
सेंचुरी द्या हे.
हा.
अरे ते चिंगम आहे नाही?
हम्म.
अरे दरवेळेस तिकडं कसा टाइम जातो.
चॉकलेट चॉकलेट शम्या
नाही नाही चॉकलेट नाही ते.
ते गुड्डीचं ते हे ते
हाय खापाई
हे काय
किती किती
गुड्डी थोडं एक दिलं ते बारा
हो हाय शे
होय चिंगम आहे का?
आहे ना.
हा हा द्या.
स्ट्रॉबेरी द्या ते
कितीला आहे ते?
डबली
एक.
आता काय घ्यायचं? हम्म हम्म खाऊ घातला घरी गेलो की
नाही दे हम
ज्यूस नको बाबा, उन्हाचं नसतो ज्यूस. घरी जाऊ बस. परू परूला खाऊ घेतला है ना?
शिशी पप्पा
तू काय खाणार आहे आता?
Chip
Biscuit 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 biscuit.
chip chip हा बाई ई
हम्म, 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 हम्म.
हाई
पप्पी दे मला, चल पप्पी दे.
होते
वा वा वा.
ई ई हा होते हाय काय हा गोबी
हम्म.
बाई खाऊ खा आय
बस. गेलतो किराणा दुकानात, त्याला खाऊ घेऊन आलो. आता चाललोय दुकानामध्ये. आज लय उशीर झालाय खूप. पाण्याची बाटली कुठे आहे रे प्यायला? प्यायला पाणी नाही होय? दूध, अरे ह्या वाटेत दूध ठेवलं तर आत ठेवायचं काम नव्हतं फ्रीज मध्ये होय? उघडं का ठेवीत असती पालीत घरात? किती बरं सांगायचं तुला घरात पालीत म्हणून, उघडच ठेवी ती कायमचं. इथं इतक्या पालीत घरामध्ये बारीक बारीक, त्याला सांगितलेलं कळत नाही. दूध मी त्याला हजार वेळा सांगितलंय फ्रीज मध्ये ठेवीत जा म्हणून दूध, ऐकत तर बिलकुल नाही. बारीक सारीक मलाच कामं करावं लागतात. फ्रीज मध्ये दूध ठेवत नाही. लय ऊन झालंय.
नको खा
ही बाटली तू घेतली पाण्याला, आणि ब- बाटल्या भरून का नाही ठेवल्या स- सगळ्या पाण्याच्या रात्री? हा, पाण्याच्या बाटल्या भरून का नाही ठेवल्या?
खा. ठेवलेल्या.
कधी दाखव बरं तू, चल बरं. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा यूट्यूब चॅनलला फॅमिली ब्लॉग. तर चला बाय बाय.